मित्रांनो, देशामधील विविध राष्ट्रीय संस्था, त्यातील महाराष्ट्रामध्ये स्थित असणाऱ्या संस्थांची नावं. केंद्रीय संस्था संरक्षण मंत्रालयाच्या पहा, Explosive Research Development Laboratory Pune, Research and Development Engineers Dighi, Vehicle and Research and Development Established Ahmednagar म्हणजे अहिल्यानगर. आता वैद्यकीय संस्था National Institute of Virology Pune, Indian Drug Research Laboratory Pune, त्यानंतर LNS Ashwini Haffkine Institute, Jallok Research, Regional Cancer Centre, Tata Memorial Hospital, All Indian Institute of Physical and Medical and Rehabilitation सर्व काही मुंबई, राष्ट्रीय एड्स संशोधन संस्था भोसरी पुणे, कृत्रिम अवयव केंद्र वानोडी पुणे. त्यानंतर भारतीय कृषी संशोधन संस्थामध्ये कापूस तंत्रज्ञान विषयक संशोधन प्रयोगशाळा मुंबई आणि केंद्रीय कापूस संशोधन संस्था नागपूर. त्यानंतर अणुसंशोधनाविषयीचे भाभा अणुसंशोधन केंद्र 1954 मुंबई आणि Tata Institute of Fundamental Research Mumbai. पहा, यासारख्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी, अपडेटसाठी आमचा इन्स्टा चॅनल, आमचा युट्यूब चॅनल फॉलो जरूर करा. Thank you.